शिरा आपला खूपच छान झालेला आहे. कसा बनवला चला बघूया. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. गोड शिरा बनवण्यासाठी गॅस पेटवून मी त्यावर कढई ठेवलेली आहे. ज्या वाटीने मी रवा घेतला ना त्याच वाटीने अर्ध्या वाटी साजूक तूप मी त्यामध्ये टाकलं. प्रसादासाठी जर तुम्ही शिरा बनवत असाल ना तर जेवढा रवा घेतला तेवढंच साजूक तूप घ्यायचं आहे. तूप जोपर्यंत चांगलं गरम होत नाही ना तोपर्यंत रवा टाकायचा नाही आहे. एक वाटी रवा मी कढईमध्ये टाकते. तुम्ही बघू शकता जेव्हा मी रवा टाकला ना तेव्हा तुपाचे असे बुडबुडे आलेले आहेत, म्हणजेच तूप आपलं चांगलं गरम झालेलं होतं. तूप गरम असेल तरच त्यामध्ये रवा हा चांगला भाजला जातो. सत्यनारायणच्या पूजेला प्रसादासाठी शिराच बनवला जातो. शिरा करताना महत्त्वाचे टिप्स म्हणजे जेवढा रवा तुम्ही तुपामध्ये खरपूस भाजाल ना तेवढा शिरा हा चविष्ट होतो. रवा हा ब्राऊन रंगावर आपल्याला भाजायचा आहे. 4-5 बदाम व काजूचे मी जाडसर तुकडे करून घेतलेले होते ना ते मी त्यामध्ये टाकते. बदाम काजू असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल तरी पण शिरा खूप छान लागतो. वेलदोड्याची पूड टाकली. लहान वाटी खोबरं किसून त्यामध्ये टाकलं. हे सर्व घातल्यामुळे शिरा आपला चविष्ट तर होतोच, पण तेवढा पौष्टिकही होतो. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकता. लहान वाटी मनुके त्यामध्ये टाकले. तुम्ही बघू शकता रवा आपला व्यवस्थित भाजला गेलेला आहे. शिरा बनवण्यासाठी तुम्ही दूधही वापरू शकता, पण मी पाणीच वापरलेलं आहे. एक ग्लास गरम पाणी त्यामध्ये टाकलं. गॅसची फ्लेम कमीच राहू द्यायची, नाहीतर गरम पाणी तुमच्या अंगावर उडू शकतं. उलथन अशी गोल फिरवायची आहे, त्यामुळे शिऱ्यामध्ये गाठी पडत नाहीत. एक वाटी आपण रवा घेतला होता ना, तर एक वाटी साखर हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. साखरेचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता.
साखर रव्यामध्ये चांगली मिक्स झाली की त्यामध्ये आपण अजून पाणी घालणार आहोत. शिरा करताना गरम पाण्याचाच उपयोग करायचा आहे, गार पाणी वापरायचं नाही आहे. गार पाणी जर टाकलं तर शिरा हा सुटसुटीत होणार नाही. जसं लागेल तसं आपण त्यामध्ये पाणी घालणार आहोत. उलथन्याने असं सतत गोल जर फिरवलं ना, खूप सुंदर असा शिरा तयार होतो. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. शिरा हा कुठेही कच्चा राहिलेला नाही आहे, तो आता पूर्णपणे शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. शिरा हा जेवढा सुटसुटीत झालेला आहे तेवढा तो मऊसूत पण आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीनं शिरा बनवा व तुमचा शिरा कसा झाला ते मला कमेंट्समध्ये सांगा.